नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Technical Support T S या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या ferfar अर्ज प्रणाली ई हक्क अंतर्गत खातेदारामार्फत जे कर्ज घेतले जाते त्याची नोंद गाव नमुना सात बाराच्या इतर हक्कात नोंदवली जाते, त्याला बोजा दाखल करणे असे म्हणतात. बोजा दाखल करण्यासाठी खातेदार स्वतः ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात किंवा तलाठी अथवा ज्या बँक, वित्तीय संस्थेकडून कर्ज घेतले आहे ती बँक देखील बोजा दाखल करण्याची कार्यवाही करू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोजा अथवा गहाणखत ferfar अर्ज संबंधित तलाठी यांकडे ई हक्क प्रणालीतून दाखल करण्यासाठी ऑनलाईन नोंदणी कशी करावी याबाबत जाणून घेणार आहे. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि जाणून घेऊ महाराष्ट्र शासनाच्या ferfar अर्ज प्रणाली ई हक्क अंतर्गत बोजा अथवा गहाणखत ऑनलाईन ferfar अर्ज नोंदणी कशी करावी.
Technical Support T S. Subscribe the channel now.
सर्वप्रथम आपण गुगल सर्चमध्ये I G R log in असे टाईप करून सर्च करा. P D A I G R dot Maharashtra dot G O V dot in या लिंकवर क्लिक करा. आता आपण लाभार्थ्याचे युजर अकाउंटचा वापर करून लॉग इन करा. लाभार्थ्याचे युजर अकाउंट नसेल तर नवीन युजर अकाउंट तयार करा. युजर अकाउंट कसे तयार करावे त्याबाबतचा व्हिडिओ पाहण्यासाठी आय बटनावर क्लिक करा किंवा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. आता आपण सात बारा म्युटेशन या पर्यायावर क्लिक करा. नवीन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम जिल्हा, तालुका व गाव निवड करा. लक्षात असू द्या, सदरची माहिती अर्जदाराच्या सात बाऱ्याप्रमाणे निवडा. आता आपण बोजा चढविणे, गहाणखत हा पर्याय निवडा. आता आपण मराठी व इंग्लिशमध्ये अर्जदाराची माहिती भरावी. त्यामध्ये अर्जदाराचे प्रथम नाव, वडिलांचे नाव किंवा अर्जदार विवाहित महिला असल्यास पतीचे नाव व त्यानंतर आडनाव, तसेच असल्यास अर्जदाराचे टोपण नाव. त्याचप्रमाणे खाली अर्जदाराचा ईमेल I D असल्यास व अर्जदाराचा मोबाईल नंबर टाकून अर्जाचा दिनांक भरावी व पुढे जा या बटनावर क्लिक करावे. आता आपला अर्ज मसुदा म्हणून जतन केला जाईल.
आता आपल्याला खातेदाराची माहिती भरायची आहे. सर्वप्रथम खातेदाराचा खाते क्रमांक टाका व खातेदार शोधा या बटणावर क्लिक करा. आपण खाते क्रमांक ऐवजी खातेदारचे नाव टाकून देखील खातेदार शोधू शकता. आता आपण व्यक्तिगत बोजा असल्यास व्यक्तिगत बोजा हा पर्याय निवडावा. जर सामायिक बोजा असेल तर सामायिक बोजा हा पर्याय निवडा. आता आपण खातेदाराच्या नावे असलेले खाते क्रमांक निवडा. त्यासाठी निवडा या पर्यायाचा वापर करा. आता आपण खात्यामधील समाविष्ट असलेले सर्व गट क्रमांक दाखवली जाईल. आपण योग्य गट नंबरची निवड करा व समाविष्ट करा या बटनावर क्लिक करा. सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करा व पुढे जा या बटनावर क्लिक करा. आता आपल्याला बँकेची माहिती भरायची आहे. त्यामध्ये सर्वप्रथम बोजा असल्यास बोजा हा पर्याय निवडावा. तसेच जर गहाणखत असेल तर गहाणखत हा पर्याय निवडावा. गहाणखतमध्ये सर्वप्रथम दिलेल्या पर्यायामधून दुय्यम निबंधक कार्यालयाची निवड करावी. त्यानंतर असल्यास दस्त क्रमांक टाकावा. दिलेल्या पर्यायामधून बोजा प्रकार निवडा. आमच्या केसमध्ये बोजा प्रकार हा पर्याय ब्लॉक आहे. तुम्हाला दाखवत असल्यास योग्य पर्याय निवडावा. आता आपण कर्ज घेतल्याचा दिनांक टाकावा. त्याबरोबरच बँक पतसंस्थेचे नाव, बँक पतसंस्थेचा पत्ता, कर्जाची रक्कम व कर्ज घेताना बँकेने अथवा पतसंस्थेने दिलेला जावक क्रमांक टाकावा. पुढे आपल्याला कर्जाचा तपशील विचारला आहे. सदर माहिती भरणे बंधनकारक नाही. आपण बोजा हा प्रकार निवडला असल्यास सर्वप्रथम बोजा प्रकार दिलेल्या पर्यायामधून निवडा. त्यानंतर कर्ज घेतल्याचा दिनांक टाका. त्याबरोबरच बँक पतसंस्थेचे नाव, बँक पतसंस्थेचा पत्ता, कर्जाची रक्कम व कर्ज घेताना बँकेने अथवा पतसंस्थेने दिलेला जावक क्रमांक टाकावा. पुढे आपल्याला कर्जाचा तपशील विचारला आहे. सदर माहिती भरणे बंधनकारक नाही. सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करा व पुढे जा या बटनावर क्लिक करा. आता आपण कागदपत्रे अपलोड करा. कागदपत्रे अपलोडमध्ये बँक वित्तीय संस्थेच्या कर्ज मंजुरी पत्राची प्रत अपलोड करा. तसेच गहाणखत बोजा दाखल करण्यासाठी दुय्यम निबंधक यांच्याकडे नोंदणीकृत केलेल्या गहाणखताची प्रत, त्याबरोबरच आपल्या तलाठी यांची मागणी असल्यास इतर कागदपत्रे अपलोड करा. लक्षात असू द्या, फाईल प्रकार पीडीएफ मध्ये असावा व फाईल साईज तीनशे किलोबाईटपेक्षा कमी असावी. जर फाईल साईज तीनशे किलोबाईटपेक्षा जास्त असेल तर
To reduce P D F size, visit Compress P D F link here.
या पर्यायावर क्लिक करून पीडीएफ कॉम्प्रेस करावी.
आता आपण स्वयंघोषणपत्र वाचून घ्या. अर्जात दिलेली माहिती योग्य व अचूक असून त्यामध्ये माहीत असलेले कोणतीही बाब, माहिती लपवून ठेवलेली नाही अथवा चुकीची नमूद केलेली नाही. असे केले असल्यास मी भारतीय दंड संहिता अठराशे साठ मधील कलम एकशे सत्याहत्तर, एकशे त्र्याण्णव, एकशे सत्त्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव आणि दोनशे अन्वये दंडात्मक कायदेशीर कारवाईकामी पात्र राहील याची मला जाणीव आहे, म्हणून हे स्वयंघोषणपत्र करत आहे. अर्जासोबत सादर केलेली कागदपत्रे सत्यप्रत असल्याबाबत स्वयंस्वाक्षरित केले आहेत. सहमत आहे या पर्यायावर चेक मार्क करा. आता आपण ओ टी पी पाठवा या पर्यायावर क्लिक करा व ओ टी पी टाकून प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करा. प्रिव्ह्यूमध्ये आपण भरलेली सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करा. सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री झाल्यावर माहिती साठवा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा. अर्ज सादर झाल्यावर अर्ज प्रिंट करून घ्या. अर्ज मंजुरीबाबतची पुढील कारवाई संबंधित तलाठी यांच्या डेस्कवरून पूर्ण करण्यात येईल. संबंधित तलाठी यांनी अर्जात काही त्रुटी काढल्यास अर्जाची त्रुटीपूर्तता करण्यासाठी तो अर्ज तलाठ्याकडून परत आल्यानंतर तीन महिन्याच्या आत त्रुटीपूर्तता करून अर्ज फेर सादर करता येईल, अन्यथा अर्ज निकाली ठेवला जाईल. असे अर्ज आपल्याला डॅशबोर्डवर व्यपगत या पर्यायामध्ये दाखवले जाईल. आपण भरत असलेला अर्ज अर्धवट राहिला असेल व आपण तो ड्राफ्ट म्हणजेच मसुदा म्हणून सेव्ह केलेला असेल तर आपण अर्जाचा मसुदा या पर्यायामध्ये जाऊन अर्ज पूर्ण करू शकता. तलाठी यांनी अर्जात काही त्रुटी काढल्यास अर्जाची त्रुटीपूर्तता करण्यासाठी अर्ज दुरुस्ती या पर्यायाचा वापर करावा. आपण सादर केलेले अर्ज आपल्याला पूर्वी सादर केलेले अर्ज या पर्यायामध्ये दाखवले जाईल.